डी चंद्रकांत चितळे रोडवरील धाडसी चोरीतील तिघेजण जेरबंद. बिहारला पळून जाण्याच्या तयारीत असताना एलसीबीच्या पथकाने पुणे विमानतळावरून घेतले ताब्यात. नगर शहरातील प्रसिद्ध असलेले डी चंद्रकांत कपड्याचे दुकान अज्ञात चोरट्यांनी तीन ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास फोडून दुकानातील तब्बल अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेबाबत दुकान मालक लक्ष्मण राजाराम दुलम यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये एक भीतीदायक वातावरण निर्माण झालं होतं व तसेच पोलिसांसमोरही आव्हान निर्माण झालं होतं. घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे यांना सूचना देऊन पथक तयार करून कारवाई करण्यास सांगितले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटना ठिकाणी जाऊन व्यावसायिक कौशल्य, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा अभ्यास, गुप्त माहिती आणि मूलभूत तपासण्याच्या आधारावर माहिती काढली. पथकास माहिती मिळाली की सदरील आरोपी हे पुणे विमानतळावरून बिहारला पळून जाण्याच्या तयारीत आहेत. पथकाने विमानतळ येथे सापळा रचून मैता उर्फ अयान उर्फ जल्ला शाफियान शेख, अशफाक दिलशाद शेख, ज्योतिबा नगर काळेवाडी पुणे व निसार अली नजर मोहम्मद या तिघांना अटक केली आहे. तसा दरम्यान या आरोपींनी केवळ जिल्ह्यातच नव्हे तर पुणे शहरात देखील अजून एक घरफोडी केली आहे. विशेष म्हणजे यातील एक आरोपी हा वयाने कमी असून नुकताच गुन्हेगारी जगतात सक्रिय झाला असून खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर सुटला आहे. पकडलेल्या आरोपींकडे विचारपूस केली असता दिलशाद शेख याने त्याच्या बहिणीच्या बँक खात्यावर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार एटीएम मशीनद्वारे ऑनलाईन वर्ग केले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोय, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, सोमनाथ झामरे, रोहित यमुल, सागर ससाने, अमृत आढाव, प्रशांत राठोड, भगवान धुळे, अर्जुन बडे यांनी केली आहे. D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.